KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालय कणकी येथे भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कणकी, ग्रामपंचायत कणकी येथे सरपंच नाजू आत्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर हुतात्मा जयवंतराव पाटील विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. नंतर मुख्याध्यापक श्री DS Shende यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यालयाच्या वतीने राष्ट्रगीतानंतर राज्यगीत वंदे मातरम, उद्देशिका वाचन, कापीमुक्त, पालक विद्यार्थी गावकरी शपथ, असाक्षर शपथ घेण्यात आली. यानंतर स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रथमतः सन 2025च्या 10वी परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय, चतुर्थ क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वितरित करण्यात आली. प्रथम बक्षीस आकांक्षा यादव वाडगुरे, दुसरे पाहुणे विजय प्रधान, तिसरे सलोनी गणेश राठोड, चौथे आरती मारुती वाडगुरे या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली. यानंतर विद्यालयाच्या वतीने कवायत, लेझिम कवायत देशभक्ती गीतावर घेण्यात आली. यानंतर सदाबहार सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेचे संचालक माननीय प्रशांत रेड्डी यांनी केले. यात देशभक्तीपर गीते, लावणी नृत्य, नाटक, मराठी भावगीते, भक्तिगीते यावर आधारित कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी गावातील सरपंच नाजू आत्राम, उपसरपंच विनोद राठोड, ग्रामविकास अधिकारी बोरकर साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष व्यंकट रेड्डी, पोलीस पाटील गोविंद गुरनुले, गोपाल गुरनुले, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, पालक, आजी माजी विद्यार्थी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान बोन तावार यांनी केले, तर आभार श्री आनंद भालेराव यांनी मानले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी श्री विष्णू मडावी, राजेंद्र ठाकरे, पोचीराम मोहुर्ले, रामराम राठोड, नरसिंग खांडरे, शेख इरफान, कुमारी दिव्या बावणे, विजय बावणे यांनी घेतले.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.